नमस्कार मंडळी, मी ऋषी घाडी नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय. तर मंडळी, आज असा वीस तारीख आणि सकाळचे बरोबर आठ वाजलेले असत आणि मी आता कणकवलेक जावच्यासाठी बाहेर पडलोय. कणकवलेक जावचा कारण म्हणजे आमचे सर श्री ज्ञानदेव मेस्त्री यांची गुरुपौर्णिमा, तिकडे जावचा असा. आता मी पहिल्यांदा जातलोय ओरोशी आणि त्याच्यानंतर जातलोय कणकवलेक. ओरोशीक बाकीचे येतले शिष्यगण, आमचे गुरुबंधू, त्यांच्याबरोबर कणकवले जातलो. चला तर मग मंडळी, आता ओरोशीक जाऊया. मंडळी, रिक्षा घेतलोय आणि आता बरोबर आमच्या बांबाड्याच्या पुलावर इलोय. आठ वाजताना ओरोशीत बोलवलेल्यानी, पण आठ वाजान गेलेले असत. आता बघूया किती वेळात पोचतोय तो. जमले काय अजून माहित नाही, अजून काय फोन येऊक नाही. चला तर मग जाऊया आता डायरेक्ट ओरोशीक भेटूया. मंडळी, आता इलोय ओरोशीत, अजून कोण येऊक नाही. बघूया आता किती वेळ लावतात ते. सव्वा आठ वाजान गेले होत. मंडळी, जमातकच वाजले नऊ आणि आता आम्ही कणकवले वाटेक लागलो. तीग जण घेतलंय गाडी आणि वाटेक लागलोय आता. चला तर मग आता जाऊया डायरेक्ट कणकवलेक भेटूया हॉल जवळ.
A few moments later.
मंडळी, येऊन पोचलो आता कणकवलेत अमित मंगल कार्यालयाजवळ. किती वाजता येला?
आणि बरोबर आठ वाजता.
होय होय, ठेवला. काय झाला? ए काय मगाशी बोलावतोस ना, बोला आता.
अरे काय जेव केला काय तुम्ही
पाटचून कोण इलो, पाटचून कोण इलो? चला मंडळी, आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये बघूया काय काय तयारी केलेली ती आणि कोण कोण इले होते. तर मंडळी, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हॉल असा आणि आतमधलो एंट्रन्स कसो असा. इकडे समोर खुर्ची लावलेले असत, थोडे गुरुबंधू गुरु भगिनी इलेले असत, अजून बरेच जण येऊचे असतले, बघूया. बुवा हयसर तयारी करतात.
हयसर तयारी चालू हा.
ही असा गणेशाची मूर्ती, त्याच्यानंतर आमचे गुरुमाऊलींची गुरुमाऊली असा आणि ते भालचंद्र महाराज. स्टेजवर अशा प्रकारे डेकोरेशन केलेला असा. मध्ये सरांचो बॅनर लावलेलो हा आणि तिकडे सेल्फी पॉइंट हा.
हळूहळू गर्दी जाऊक चालू झाली या, बघूया किती शिष्य येतात ते. तर मंडळी आता कार्यक्रमाक सुरुवात केलेली असा आणि सूत्रसंचालक सूत्रसंचालन करतात. प्रमुख पाहुणे असत त्यांका एका एका वरती घेतले स्टेजवर.
क्लाससाठी त्यांनी विनामूल्य हा हे मंगल कार्यालय उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच विठुदास संगीत क्लासचे संयोजक आणि संचालक सन्मान्य गुरुवर्य ज्ञानदेव मेस्त्री सर यांचे परमस्नेही नीलकंठ मेस्त्री त्यांनी या हॉलमध्येच कार्यक्रम व्हायला पाहिजे असं सुचवलेलं आहे. हरिभक्तीपरायण परब महाराज दिगवडे, हरिभक्तीपरायण अच्युतराव घाडीगावकर निवृत्त पोलीस, इथल्या हॉलच्या व्यवस्थापक व्यवस्थापक आहेत ज्योती धुरीताई. त्यानंतर
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनान होता.
सुरुवातीला श्री गणेशाला माला अर्पण करतोय. यानंतर त्यानंतर हरिभक्त आणि आमच्या गुरूंचे गुरु अर्थात स्वर्गीय चंद्रकांत घरात मागच्या चार पिढ्यांपासून वारकरी परंपरा चालू होते आणि मुंबईमध्ये स्वर्गीय चंद्रकांत
केलेलं आहे. इतकेच हे नतमस्तक आपल्या गुरु. प्रत्येकाने आपल्या गुरुजवळ आपल्या निष्ठेचं स्थान ठेवा आणि त्यांनी जे काय धडे देतात ते आचरणात आणून तसं आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आणि जो हा गुरु सोहळा आहे अतिशय सुंदर आणि देखणा कार्यक्रम आहे. मी काय जास्त वेळ तुमचा घेत नाही, मला खूप काय बोलायचं पण मी एवढा काय.
इथे क्लासला सुद्धा क्लासचे सुद्धा व्यवस्थापन केवळ आजचाच दिवस नाही, जवळजवळ.
उपस्थित व्यासपीठावर सर्व देवता आणि सर्व गुरुजन मंडळी, आमचे हरिभक्ती परायण अच्युत बुवा घाडीगावकर आणि आजच्या सत्कार मूर्ती बुवा ज्ञानदेव मेस्त्री या सर्वांना अभिवादन करून अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर.
सर्वप्रथम गणपती गणरायाला वंदन करतो. विद्येची देवता सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होतो. या गावचे ग्रामदैवत स्वयंभू देवता, त्याचप्रमाणे परमपूज्य भालचंद्र बाबांना सुद्धा वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आणि माझी गुरुमाऊली कैलासवासी कोकणकला भूषण भजन सम्राट चंद्रकांत कदम साहेब बुवा यांना सुद्धा वंदन करतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावरील उपस्थित हरिभक्त परायण अच्युतराव घाडीगावकर महाराज, थोडंसं प्रास्ताविक करतो. गेल्या काही सात आठ वर्षापूर्वीपर्यंत एक दोन वर्षासाठी आम्हाला घाडी महाराजांनी सुद्धा आपलं घर दिलेलं क्लाससाठी वापरायला, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि त्याच्यानंतर परमनंट जागा अशी कणकवलीमध्ये आम्हाला क्लासला नव्हती. मग ही जागा जी सुचवली ते जागेचे सूचक म्हणून निळकंठ मेस्त्री आमचे परमस्नेही, माझे पाहुणे आहेत इथले, त्यांनी या जागेवरती या मालकांशी या ताईशी आमची बोलणं करून दिलं आणि आज तगायत तिथे आमचा क्लास चाललेला आहे वर्षाच्या बारा महिने. फक्त प्रॉब्लेम कधी होतो, हॉल असल्यामुळे लग्नाच्या दिवशी रविवारचे लग्न असली तर थोडीशी गडबड होते, परंतु ते आम्ही ॲडजस्ट करतो, नो प्रॉब्लेम. दुसरी गोष्ट म्हणजे हरिभक्त परायण आमच्या प्रेमाखातर इथे आलेले आहेत, त्यांची कामं टाकून दिगवळ्यावरून परब महाराज, त्यांना मी पहिलं बघितलं मालवण सिंधुदुर्ग किल्ल्यावर रामनवमीला आम्ही गेलेलो, आम्ही दोघं पण आणि माझे विद्यार्थी. त्यावेळी त्यांचं कीर्तन ऐकलेलं मी, हरिदासी कीर्तन, नारदीय कीर्तन. आणि त्यावेळी मी काय त्यांना ओळखत नव्हतं हे कुठचे कोण वगैरे, परंतु ते कीर्तन मला भावलं, त्यांचा आवाज भावला, त्यांचा स्वर भावला. आणि नंतर त्याच्यानंतर त्यांचा आणि माझा परिचय झाला तो आमच्या मेस्त्रींच्या माध्यमातून. आणि आज तगायत त्यांचे आमचे ऋणानुबंध हे प्रेमाचे ना संबंध आहेत, ते टिकून आहेत, याही पुढे टिकतील, कारण हा वारकरी संप्रदाय, हा भजन संप्रदाय आहे. आणि मला पकवास साथ करणारा, अतिशय नम्र, कमी बोलणारा, बाहेर मित्रमंडळी बोलत असेल परंतु आमच्या कुटुंबामध्ये कमी बोलणारा आणि पकवाज विशारद ही पदवी त्याने आपल्या कौशल्यावर, आपल्या कष्टाने प्राप्त केलेली आहे. आणि असा माझा पुतण्या बंटी मेस्त्री इथे उपस्थित आहे. इथे माझा मुलगा आहे, पकवाजची तिसरी परीक्षा फर्स्ट क्लासने पास झालेला आहे आणि बारावी सायन्स करून आता पुढचा अभ्यास सुरू आहे. इथे मला भाचा माझा अनेक बुवांना मुंबईपासून पूर्ण संपूर्ण भजन संप्रदायामध्ये डग्या तबल्यावर पकवाजवर साथ केल्या, संदेश सुद्धा सर्वांना परिचित आहे तो. आणि माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे, मुलगी ही बेचाळीस कुळांचा उद्धार करते असं म्हणतात, ते खोटं नाही आहे. हे जिवंत स्वरूप इथे आहे. माझी बहीण पांगड गावाला दिली, बरोबर की नाही? त्यांच्या कुळाचा उद्धार या मुलांनी केलाच, नवे नवे आजोळच्या कुळाचा सुद्धा उद्धार या भजनाच्या माध्यमातून हा मुलगा करतो.
त्याचप्रमाणे माझी मुलगी अतिशय नम्र, सालस अशी गोड. आता स्वतःच्या मुलांचं कौतुक करू नये असं म्हणतात, परंतु ते खरं ते बोलावं. <laughs> परंतु मी नाहक मोठेपणा कधी सांगत नाही मुलांच्या, आणि त्यांच्या तोंडावर तर कधीच सांगत नाही, आणि सांगू नये. मध्यमा पूर्ण ही शास्त्रीय संगीतातली परीक्षा ती फर्स्ट क्लासने पास झालेली आहे आणि ग्रॅज्युएशन यावर्षी कंप्लीट करून आता ती सध्या दोन वेळ महिने घरी आराम करते, पुढचा विचार करायला मिळेल. आणि मला रात्रंदिवस माझ्या प्रपंचामध्ये, माझ्या संसारामध्ये माझ्या खंबीरपणे पाठीशी उभी असलेली माझी अर्धांगिनी सौभाग्यवती. मी डबल बारीला निघताना सर मला गरम पाणी माझी मुलगी पण देते बाटली भरून किंवा माझी पत्नी. आणि घरी मी आल्यानंतर मला एक सवय आहे, कारण भूक लागलेली असते. पहाटे मी चार साडेचारला जरी आलो तरी माझ्या घरामध्ये चपाती, भाजी, भाकरी काय असेल ती तयार करून ठेवते. याचं कारण काय, तर आपला नवरा कुठेतरी चांगल्या कामाला गेलेला आहे, तो भुकेने व्याकुळ होऊन येईल, त्याला त्रास होऊ नये. आणि मी ते चार साडेचारला सुद्धा गरम करून माझी मीच खातो, तिला त्रास देत नाही. तर अशा ह्या ही माझं कुटुंब आज व्यासपीठावर घेण्याचं कारण काय हेच आहे. आणखी माझी कुटुंबातली मंडळी आहेत, आमचे दादा मोठे हरिभक्त परायण कीर्तन करतात, ते पखवाज वाजवतात, ते आता कार्यक्रमाला गेले ज्ञानेश्वरी पारायणाच्या, त्यामुळे ते इथे येऊ शकले नाही. माझा दुसरा पुतण्या आहे, माझा सहकारी आहे कोरसमध्ये, तो येईल. माझ्या सुना आहेत दोन, ज्या दोन पुतण्यांच्या पत्नी आहेत, माझी नातवंड आहेत दोन. असा माझा परिवार आहे. आणि एखादा कलाकार घडायला, एखादा माणूस समाजामध्ये सक्षमपणे उभा राहताना त्याचं कुटुंब पाठीशी हवं आहे, असावं लागतं. त्यावेळी तो माणूस बरोबर महाराज, नाहीतर अशक्य आहे हो. नाहीतर आम्ही कुठेही जाऊ, काही करू, कोण आपली घरी येऊन काळजी घेणार नसेल. मी रात्री बारा वाजता एक वाजता सुद्धा पेटी उघडून वाजवलेला मनुष्य आहे बुवा. माझ्या घरातल्यांनी कधीही किरकिर केलेली नाही. सचिन.
सत्कार संपलेलो आणि आम्ही आता आम्ही जातो सगळेजण नाश्ता करू.
उसळ पाव खाऊ खातो.
बघूया आता काय नाश्ता आता.
मी सकाळी जेवतले फक्त. गाडी यांचा ब्लॉग चालू आहे.
तावडो तावडोला कळी कळलो तो भूक लय लागली आता का. भजन सम्राट
उत्कर्ष
उत्कर्ष तावडे. अल्पपरा पोहे असत, पोहे अडे भरतत नाश्त्यासाठी पोहे असत. इथलं बघ.
विवाद चाय खाताना. हा.
मंडळी नाश्ता करू दिलेले असो आणि आता हयसर पेटी आणि पकवाज लावतात, कारण आता हयसर पहिल्यांदा गुरुमाऊलींचा गायन होतला आणि त्याच्यानंतर बाकीच्या शिष्यगणांचा गायन होतला.
आज सुंदर गाण्यांचे सगळे बुवा व्यासपीठावर
चला तर मग मंडळी पुढे बघूया. गुरुपौर्णिमेच्यासाठी स्पेशल श्री पकवाज अलंकार महेश परब सर पण इलेले. मंडळी आता आम्ही भजनाक बसलेले आसव.
व्यासपीठाच्या समोर बसून घ्या.
हयसर आता अभंग गायन चालू होतला सरांचा पहिल्यांदा.
आणि या
सुश्राव्य भजनाचा आनंद सगळ्यांनी घ्यायचा. वर्णनामाचे पैमूळ परब्रह्म केवळ राम नाम. राम कृष्ण हरी गोविंद गोपाळ. आठवा वेळोवेळी जन. एका जनार्दनी वदता वैखरी. एका जनार्दनी वदता वैखरी. देखे चराचरी परब्रह्म.
देखे चराचरी परब्रह्म, देखे चराचरी परब्रह्म. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
मंडळी, गुरुमाऊलींनी भजन, रूपक, त्याच्यानंतर गजर आणि अभंग म्हटल्यानी. तो जर व्हिडिओ टाकूक गेलोय तर खूप मोठो होतलो, म्हणान तो जर तुमका हवो असात तर मी सेपरेट टाकीन. आता पुढे गुरुपूजन आणि विद्यार्थ्यांचा गायन दाखवतोय तुमका.
यांना विनंती आहे की या सर्व बुवांना आमच्या प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं.
पहिल्यांदा गुरुमाऊलींचा गायन झाला, त्याच्यानंतर आता लेडीज फर्स्ट, त्याच्याप्रमाणे पहिल्यांदा आता महिलांचा गायन होताला. इकडे गायन चालू असा आणि मी आणि माझ्याबरोबर थोडे गुरुबंधू इकडे गुरुपूजनाची तयारी करतो, फुला कुस्करतो. फुला कुस्करून झालेली होत आणि आता मी पुढील कार्यक्रम करूक घेतो. तर मंडळी, पूजेची तयारी झालेली असा, सगळी तयारी झालेली आणि रांगोळी काढूची रवलेली. ह्या काकीनी मस्तपैकी रांगोळी काढून घेतल्यानी.
ए पुढे कोण उठा यशस्वी.
गुरुमाऊली येऊन बसलेले असत. आता पूजनाक सुरुवात होतली. पहिल्यांदाच या बुवांका चान्स मिळालेलो गुरुपूजन करूचो.
गुरुपूजन झाल्यानंतर गुरुमाऊलींका हार अर्पण करतात सगळ्या शिष्यांच्या तर्फे. थोड्या वेळान मी पण गुरुमाऊलींचा पूजन करून घेतलोय आणि एक मस्तपैकी फोटो काढून घेतलोय. महिलांचा गायन झाल्यानंतर आता पुरुषांची बारी असा.
टाईप सी आहे माझ्याकडे म्हणून.
हे आता आमचे गुरुबंधू सगळे बसलेले असत, हे अभंग मनात घेतले.
मंडळी, आता वा दुपारचे अडीच वाजान गेलेले होत, गुरुपूजन करून झालेले होत सगळेजण. अजून पण इथं भजनाची सेवा चालू असा.
मंडळी अडीच वाजान गेले तसे आता आम्ही जेव केलेले असो. इकडे जेवण वाढलेला असा, थोडे जण जेवतोत. इकडे बंटी आणि जेवतोत. बघूया काय काय जेवणाक असा आता. जेवणामध्ये डाळ, भात, उसळ, पापड आणि सोजी होती. मंडळी जेवण झाला तसा थोडा वेळ बसलो आणि आता आम्ही घराक जावच्यासाठी बाहेर पडलेले असो. ही असा माझी रिक्षा, रिक्षा घेतली आणि आता जातलो आम्ही घराक. चला तर मग मंडळी, जर तुमका आजचो गुरुपौर्णिमेचो व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इंस्टाक फॉलो करा. धन्यवाद.